गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. स्वर्ग मृत्यू पाताळ त्यांचा मंडप घातीला हो. स्वर्ग मृत्यू पाताळ याचा भगवंताने मंडप घातलेला आहे. आणि सर्व चार वेदांचा फुलवरा भगवंताने चार वेदांचा फुलवरा बांधला. शास्त्रे पुराणे अनुवादिती तुझा गोंधळ हो. शास्त्र पुराण हे सुद्धा तुझा गोंधळ करतात. उदो बोला उदो कृष्णाबाई माऊलीचा हो. जीव शिव संबळ घेऊन आनंदे नाचती हो. जीव शिव हे संबळ मानलेले आहेत. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी दिवटे तिष्ठती हो. तेहतीस कोटी देव चामुंडा उदो उदो म्हणती हो. तेहतीस कोटी चामुंडा आहेत तेवढ्यासुद्धा उदो उदो आणि देवीची गर्जना करतात. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो. पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवून कटी हो. पुंडलिक दिवटा आहे. आपल्या जे गोंधळामध्ये दिवटी घेतलेली असते ना, ते पुंडलिकाला दिवटा म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, पुंडलिकाचं इतकं महत्त्व आहे की दर दिवस बारा वाजता पुंडलिकाच्या समोर, ज्या मंदिरासमोर चंद्रभागेमध्ये आपल्या जगामध्ये जेवढे तीर्थ आहेत तेवढे तीर्थ त्या ठिकाणी आंघोळीला येतात. तुम्ही किती जरी सकाळी आंघोळ केली तिथं पंढरपूरला जाऊन तरी बारा वाजताच्या आंघोळीचं महत्त्व आणखीनच आहे. आता लोकांना कुठं एवढी सकाळी एकदा आंघोळ केलं, सकाळी लवकर पाच वाजता आले चंद्रभागेतून आंघोळ करून ते झालं स्नान, लागले आपल्या आपल्या बारीला याला त्याला. पण खरंच जर म्हणलं तर आपल्याला पुंडलिकाच्या त्या ठिकाणी त्या चंद्रभागेमध्ये दुपारी बारा वाजता स्नान घडावं, एखाद्या वेळेस तरी घडावं, कारण की आपल्याला सर्व तीर्थांचं स्नान त्या ठिकाणी होतं आहे. पुंडलिकानं एवढी आईवडिलांची सेवा केली आणि ते वीट फेकली तर त्या पांडुरंगाला भेटायला त्याला वेळ नाही, एवढी त्यानं आईवडिलाची सेवा केली. आता कोण एवढं आईवडिलांची सेवा करायला रिकामं आहे? आता आईवडील कुठं येईन काय आहे हे तर काहीच कोणी समजू शकत नाही. आपल्या आपल्या लेकरांना पाहायला वेळ नाही ड्युटीमुळं. आपले जे स्वतःचे मुलं असतात त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला वेळ नाही. मग त्याच्यानं ते असे वाईट मार्गाला का लागले आहेत? त्यांना मार्गदर्शक कोणी नाही, आजी आजोबा तर नाहीच, आई वडीलसुद्धा नाही. मग याचे परिणाम असे वाईट होऊ लागले आणि ते लहान लहान लेकराच्या मनावर वाईट प्र प्रसंग असे उद्भवू लागलेले आहे. आणि बालगुन्हेगार घडण्याचं कारण हेच. पूर्वीचे लेकरं परवाच्या म्हणायचे, संध्याकाळी दिवस माळवला की आपल्या आजी आजोबा समोर बसून सोबत बसून देवाचा दिवा लावायचे, शुभ करोती कल्याणम असं म्हणायचे. आता ते राहिलंच नाही काही. दिवे लागले, बटणं दाबले की सगळं देवघरात सुद्धा काहींच्या लाईट असतो. बस दिवा लावायची गरज नाही, तेलवात करायची गरज नाही, कोणाला वेळच नाही, काय करणार?
इतके वेळेचं लोकांना हे झालेलं आहे व्यस्त वेळेमध्ये की त्यांना पारमार्थिक जीवन जगण्यासाठी वेळच उरलेला नाही. आणि म्हणून परमार्थिक जीवन जगण्याचं, अध्यात्माकडे वळण्याचं खूप मोठं आता हे संकट आलेलं आहे आपल्या देशावर. संकट आहे खूप मोठं. काय आहे, काही देशामध्ये तर काय इतके जाळपोळ चालू झाली सगळी. त्या मानानं थोडी तरी संस्कृती आपल्याकडं जपले जाते आहे, म्हणून आपला भारत देश त्या सुखी तरी आहे. श्री गुरु.